कॉन्फरन्स होते आणि त्याच्यात तुम्ही सगळे लोक उपस्थित राहिले त्याच्याबद्दल आपले सगळ्यांचे सगळ्यांचं स्वागत करते आज माझ्यासोबत आपले कलेक्टर साहेब इथे उपस्थित असलेले आपल्या जळगावचे खासदार स्मिता ताई राजूमामा भोळे आपले भुसाळचे आमदार संजू भाऊ सगळे उपस्थित आहे माझ्यासोबत आणि जसं केंद्र सरकारच्या आदेशाने जे प्रत्येक खासदाराला दर तीन महिन्याने दिशाची बैठक घेणं हे अपेक्षित असतं आज त्याच अनुषंगाने अस्मिता ताई मी आणि आपले आमदारांच्या उपस्थितीमध्ये कलेक्टर साहेबांच्या आणि सगळ्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज दिशाची बैठक आज पार पडलेली आहे जिल्ह्याचे जे काही के केंद्र सरकारशी निगडीत जे काही जिल्ह्याचे विषय आहे त्या विषयांचा सगळा आढावा आज बऱ्यापैकी थोडं मॅरेथॉन म्हणजे थोडी फास्ट झाली कारण की वेळेची वेळेसाठी पण बऱ्यापैकी आज सविस्तर विषय आज आम्ही इथे घेतले आणि मला असं वाटतं की नक्कीच कलेक्टर साहेबांकडनं आणि जेवढे आपले जिल्ह्याचे अधिकारी आहे त्यांच्या माध्यमातनं आम्ही जे काही विषय मांडलेले आहे इथे त्या सगळ्या विषयांची दखल घेतली जाईल की जेणेकरून आपले प्रलंबित जे काही जिल्ह्याचे कामं आहेत ते ये मार्गी लागतील अशी अपेक्षा सगळ्या अधिकाऱ्यांकडनं मला आहे आणि निश्चितच भविष्यामध्ये सुद्धा अजून काही चांगले कामं आपल्या जिल्ह्यासाठी कसे करून घेता येतील त्याच्यासाठी आमचे प्रयत्न राहतीलच आणि आज आपण बघू शकतो की आज मंत्री म्हणून आज युवा आणि क्रीडा विभाग माझ्याकडे आहे तर मी ह्या सुद्धा सूचना क्रीडा अधिकाऱ्यांना आणि कलेक्टर साहेबांना दिल्या की आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये पण एक चांगली व्यवस्था क्रीडासाठी झाली पाहिजे मग ते सगळेच जे काही आपले स्पोर्ट्स आहे जे आपले जळगाव जिल्ह्यातले प्लेयर्स चांगल्या पद्धतीने खेळू शकताय म्हणजे खेळताय तर त्यांच्यासाठी इथे सगळ्या सुईसुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे निदान आपण नॅशनल आणि स्टेटच्या मॅचेस आपण इथे कंडक्ट करू शकतो अशा पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याला उभं करायचं आहे तर आता संधी आपल्याला आहे तर त्याचा फायदा नक्कीच आपण जळगाव जिल्हा म्हणून आपण घेतलाच पाहिजे तसं भुसाळलं पण आपण करू शकतो तालुक्यावर छोटे छोटे ज्या काही व्यवस्था आहे त्या करू शकतात की जेणेकरून आपले ग्रामीण भागातल्या आणि खास करून आपल्या जळगाव जिल्ह्यातल्याही प्लेअरला एक संधी मिळू शकतं आताच आपण बघितलं की आपण इथे बऱ्याचशा प्लेयर्स आता इथे स्वागत सुद्धा केलं आणि चांगले विद्यार्थी आपले इथे आहे की जे स्टेट नॅशनलपर्यंत खेळत आहे पण आता नक्कीच ह्या डिपार्टमेंटशी पण आता मी बऱ्यापैकी माहिती घेते आहे आणि खूप चांगला स्कोप आपल्याला बघायला इथे मिळू शकतो आणि आता जसं पॅरिसमध्ये ऑलिम्पिक चालू आहे तर त्याच्यामध्ये पण चांगलं परफॉर्मन्स आपल्या इंडियाचं आता होतं आहे तीन आ, ब्रॉन्ज मेडल आपण आणले महाराष्ट्रातला सुद्धा मिळालेला आहे तो मान तर ह्या अनुषंगाने डिपार्टमेंटच्या माध्यमातन काम करायला सुरुवात केलेली आहे माझ्यासाठी सुद्धा हे सगळं नवीन असल्यामुळे आता हळूहळू काम करायचा प्रयत्न करते तुमचे काही प्रश्न असतील तर विचारू शकता आणि आज प्रामुख्याने मीटिंगचे जे आमचे विषय होते ते केळी केळी पीक विम्याचा विषय महत्वाचा होता त्याच्यानंतर पीएम किसान योजनेचा महत्वाचा विषय होता कारण की जवळपास सत्तर ते ऐंशी हजार शेतकऱ्यांना अजून या योजनेचा लाभ मिळत नाही आहे तर आज पुण्याच्या अधिकाऱ्यांना पण आम्ही ऑनलाईन जॉईन केलं जे काही विषय शेतकऱ्यांशी प्रलंबित आहे ते लवकर केले पाहिजे त्याच्यानंतर महावितरणचा बराचसा विषय होता इथे आमदारांनी पण त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातले विषय मांडले इरिगेशनचे महत्वाचे विषय होते तर सविस्तर या सगळ्या विषयांवर चर्चा झालेली आहे प्राधान्य सगळ्यांचं हेच आहे की शेतकरी आपल्या जो जिल्ह्यातला आहे याला सगळ्या फॅसिलिटी मिळाल्या पाहिजे ज्या सरकारच्या आहे ज्या सरकारच्या माध्यमातून जे शेतकऱ्यांना देणं अपेक्षित आहे तर त्या व्यवस्थित आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणजे त्याच्यावर काम होतंय की नाही होतं या सगळ्यावर चर्चा झालेली आहे एक प्रश्न असा आहे की मंत्र्यांनी दोन विषय बघा मेगा रिचार्ज हा मेगा रिचार्ज बद्दल बोलतो तुम्ही हा पूर्ण वेगळा विषय आहे आणि जो तुम्ही नार सा विषय सांगता तो वेगळा आहे नार संदर्भात मला आता एक्झॅक्टली एवढी माहिती नाही आहे जे तुम्ही सांगता पण मेगा रिचार्जचं मी असं सांगेल की आता आमची एक प्रायमरी मीटिंग आता मंत्र्यांसोबत सी आर पाटील साहेबांसोबत झालेली आहे याच्यावर परत एक्झिक्यूट करताय आहे कारण की शेवटी हा तीन राज्यांचा विषय आहे मध्य प्रदेश आहे महाराष्ट्र आहे आणि गुजरात पण याच्यात थोडाफार पार्टली त्याचा परमिशनचा विषय पाण्याचा आहे तर याच्यावर चर्चा चालूच आहे कारण की हा जो प्रोजेक्ट आहे हा खूप मोठा आहे आणि थोडा जो रेग्युलर तुमचे जे प्रोजेक्ट आहे म्हणजे डॅम बांधणं किंवा दुसरे उपसा सिंचन करणं जे नॉर्म्स केंद्र सरकारचे आहेत त्याच्यामध्ये हा बसत नाही तर याला थोडं ऍडिशनल अजून काय टेक्निकल मुद्दे जॉईन करून घेता येईल याच्यासाठी आता त्याच्यावर ऑब्झर्वेशन सगळ्यांचं चालू आहे हात बोलून बंदायचं तर प्रोसेस प्रोसेसमध्ये आहेच त्या सगळ्या गोष्टी जिल्हा क्रीडा संकुलच्या संदर्भात आता हे बघा विषय असा आहे की तालुक्याचे जे क्रीडा संकुल आहे शेवटी हे राज्य सरकारच्या माध्यमातून हे संकुल बांधले गेलेले आहे नक्कीच त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी दुरुस्ती करायची गरज आहे आणि आजही त्या सूचना मी दिलेल्या आहेत अधिकाऱ्यांना की आपल्या आपल्या तालुक्या लेव्हलवर बघा तिथे काय करायची गरज आहे काय व्यवस्था उभ्या करायची गरज आहे कारण की शेवटी केल्यानंतर त्याला मेंटेनन्स ठेवणं फार गरजेचं आहे तिथे मेंटेनन्स असणं अपेक्षित आहे तर स्थानिक पातळीवर काय करून घेता येईल मग आमदार असतील किंवा आम्ही खासदार म्हणून असू तर आमच्या मदतीने तिथे काय व्यवस्था उभ्या करते त्याच्यासाठी पूर्ण लक्ष देऊ शकत नाही पुल मी तुम्हाला बघा तेच मी सांगते की जळगाव मध्ये आज माझा पहिला दिवस आहे मी पण आता अधिकाऱ्यांना तेच सांगितले की मला व्यवस्थित महिन्याभरात पूर्ण डीपीआर आपल्या जळगाव जिल्ह्याचं बनवून द्या की कुठे काय काय अडचण आहे मग त्याच्यावर मला काम करता येईल कारण की शेवटी तुम्हाला आता तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे की अजून मला पण दोनच महिने झालेले आहे या सगळ्या डिपार्टमेंटचा कारभार घेताना याच्या आधी हे सगळे विषय खालच्या म्हणजे तालुक्या लेव्हलवरचे होते म्हणून ते माझ्या अंडर येत नव्हते पण आता आल्यानंतर आता आजच मी तुमच्या समोरच मिटिंगमध्ये जे तुम्ही लोक उपस्थित असतील त्यांनी बघितलं असेल की क्रीडा अधिकाऱ्याला सूचना त्या पद्धतीने दिलेल्या महिन्यानंतर नक्कीच त्याचा आउटपुट मी तुम्हाला देऊ शकते की आपण काय करू शकतो नाही करू शकतो लोकसभेच्या बघा कोणतंही बजेट जेव्हा केंद्र सरकारचं जाहीर होताना असं स्पेसिफिक जिल्हा म्हणून कधीच देत नसतात ज्या काही योजना तयार होतात त्या सगळ्यांसाठीच तयार होतात त्याच्यात सगळे जिल्हे पण येतात तालुका तालुका पण येतात आणि गाव पण येतात आता या बजेटमध्ये आपण बघितलं असेल की शेतकरी असेल महिला असेल कामगार असेल विद्यार्थी असेल ह्या सगळ्या विषयांना घेऊन हे बजेट तयार झालेलं आहे की जेणेकरून गाव पातळीपर्यंत केंद्र सरकारच्या ह्या सगळ्या योजना पोचल्या पाहिजे आधीचं पण आपण बघितलं असेल की आता घरकुलचं सुद्धा आम्ही आढावा घेतला प्रधानमंत्री आवास योजना असेल त्याच्यामध्ये पण आता यावर्षी बऱ्यापैकी बजेट दिलेलं आहे शेतकऱ्यांसाठी ह्यावेळेस नवीन योजना आणलेल्या आहे की ड्रोनच्या माध्यमातून शेती कशी होईल ऑर्गॅनिक पद्धतीने पारंपरिक पद्धतीने कशी होईल ह्या सगळ्या गोष्टींवर ह्या बजेटमध्ये पूर्ण लक्ष देण्यात आलेलं आहे आणि त्याचबरोबर राज्य सरकारचाही रोल तेवढाच महत्त्वाचा असतो ना सध्या तरी आपण बघितलं की राज्य सरकारच्या माध्यमातून खूप चांगल्या योजना ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांसाठी महिलांसाठी विद्यार्थ्यांसाठी म्हणजे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र भरासाठी खूप चांगल्या योजना आता राज्य सरकारने डिक्लेअर केलेल्या आहेत नक्कीच त्याच्यामध्ये पण केंद्राचं शेअर असतोच तर ह्या दोघांच्या कोऑर्डिनेशनने चांगलं काम आपल्या महाराष्ट्रात होईलच आजच्या बैठकीमध्ये हायवे असतील रेल्वे असतील या संदर्भातले अनेक प्रश्न चर्चेला आले तुम्ही पण बऱ्याच विषयांसंदर्भात सध्या व्यक्त केला अधिकाऱ्यांकडून छोटी माहिती दिली गेली काही माहिती दाखवली गेली काही प्रिपरेशन व्यवस्थित नव्हतं तर कुठंतरी बरीचशी कामं असतील प्रश्न असतील तर निग्लिगन्सी खूप दिसते या सगळ्या विषयांमध्ये दोन दोन वर्ष केलेले हायवे त्यावर विशेष म्हणजे मंत्र्यांना खोटी माहिती दिली त्या ठिकाणांवर कुठलीच कारवाई होत नाही सुरुवातीला डांबरीकरण करून खडे फुटले नंतर आता परत पेवर ब्लॉक बसून खड्डे बुजवण्याची वेळ महामार्गावर आलेली आहे अशा पद्धतीने काम करत नाही बघा अधिकाऱ्यांची ड्युटी आहेच ही की जे काही आम्ही माहिती मागवतो किंवा जे काही मीटिंगला येणं येऊन त्यांना माहिती देणं अपेक्षित आहे तर ते दिलीच पाहिजे पण आज ते नक्कीच बघायला मिळालं की रेल्वेच्या लोकांना बरेचशे आज माहिती नव्हती किंवा बीएसएनएलचाही पण आज इथे इश्यू आम्ही सगळ्यांनी उचलला तर हे कुठे ना कुठे म्हणजे तो अभाव आम्हाला पण दिसला की अधिकारी यावेळेस प्रिपेरेशन करून आलेले नाही आहे पण नक्कीच अशा पद्धतीने त्यांनी जो काही इथे काय म्हणतात आढावा जो काही दिलेला आहे तर त्या संदर्भात कलेक्टर साहेबांना पण आम्ही सांगितलेला आहे की त्यांना नोटीस वगैरे देऊन पुढे याची सगळ्यांनी म्हणजे सगळे अधिकारी काळजी घेतील संदर्भात सांगितलेलंच आहे नॅशनल हायवेचा विषय सांगितला तर आताच आमचे सगळे आमदारांची पण चर्चा झाली तर नक्कीच त्या अधिक म्हणजे जे, जे पवार साहेब आहे त्या संदर्भात गडकरी साहेबांशी भेट घेऊन मी आणि स्मिता ताई त्यांच्या काय योग्य कारवाई करता येईल याच्यासाठी प्रयत्न करू किंवा बदलीच माझे माझं तर पहिलं प्रेफरन्स राहील की त्यांची बदली होऊन इथं चांगला अधिकारी आला पाहिजे नॅशनल हायवे संदर्भात सातत्यानं तक्रारी होतात म्हणजे आता काही दिवसांपूर्वी डीपीडीसी झाली स्वतः राजू मामांनी देखील हे विषय मांडलेले होते अधिकारी बघा शेवटी काम करत असताना टेक्निकली बाबी सगळे अधिकारीच बघतात आम्ही तर बघत नाही आमचं लोकप्रतिनिधींचं काम आहे की कुठे लोकांना काय काम अपेक्षित आहे ते वेळेवर होत आहे की नाही कुठे फंड्स कमी पडत असतील तर ते राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून आणणे अधिकारी इथे एक्झिक्यूट करत असतो त्याची जबाबदारी असते की कोणत्याही लोकप्रतिनिधींनी जर एखादी अडचण सांगितली तर त्याने तिथे व्हिजिट करणे काय झालं नाही झालं कुठे आमची गरज पडते आहे तर आम्ही बोलणं अपेक्षित आहे तिथे आम्ही बोलायला तयार आहे पण अधिकारीच आमच्या सोबत कम्युनिकेशन ठेवत नसतील त्याच्यात आमची चूक नाही ना पण आम्ही प्रयत्न काय करू शकतो की मंत्र्यांना विनंती करूनही सांगू शकतो की बाबा अधिकारी चांगलं काम करत नाही वेळ देऊनही करत नसेल तर मग इथं दुसरा अधिकारी चांगला आणला पाहिजे की जो काम करू म्हणजे प्रॅक्टिकली काम करू शकतो कारण शेवटी आमचं म्हणजे आम्ही पण जे प्रश्न सांगतोय हे सांगतोय ना तिथं महत्वाचा मुद्दा आम्ही समोर कोरोना काळात जी हॉर्टिकल्चर ट्रेनचा जो विषय होता बऱ्याच दिवसापासून बंद आहे आता रावेर आणि सावदापेरी सरावाने देखील याच विषयासंदर्भात शेतकरी संघटनांचे आरोप प्रत्यारोप सुरू झाले नाही बघा या, या विषयात आधी पण पर... मी सांगितलेलं आहे की कोविडच्या वेळेस ही स्पेशल ट्रेन चालवली होती आणि त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये सगळ्यात जास्त लाभ आपल्या जळगाव जिल्ह्याने घेतलेला आहे त्यावेळेसची परिस्थिती आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कुठेही काही ट्रान्सपोर्ट सिस्टम सुरू नव्हती मार्केट पाहिजे तसं सुरू नव्हते त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान व्हायला नको कारण की केळी हे पेरिशेबल फ्रूट फ्रूट्समध्ये येतं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे म्हणून आपण ती सरकारला विनंती करून की आम्हाला सुद्धा जळगाव जिल्ह्याला ही फॅसिलिटी तुम्ही द्यावी त्याला सबसिडीसुद्धा सरकारने दिली आणि त्या काळामध्ये ते चालवलं पण आता ती परत तसं चालू होईल तर असं अपेक्षित म्हणजे ते होणार नाही आम्ही प्रयत्न केले नक्कीच सरकारनेही त्याच्यावर विचार केला पण शेवटी फायनान्स बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये टेक्निकल अडचणीच्या आहेत पण त्याचा अर्थ असा होत नाही की शेतकरी इथून केळी पाठवू शकत नाही आजही केळीच्या म्हणजे ज्या ट्रेन आहे ते आजही सुरू आहे आता मी आज सुद्धा माहिती घेतली आता निंबोऱ्यावरनं पण आपण सुरू केलेलं तिथून दोन ट्रेन जात आहे रावेरवरनं जात आहे सावद्यावरनं जात आहे आणि भविष्यामध्ये जसं मी मागच्या का काळामध्ये पण सांगितलं होतं की इथे बनाना क्लस्टर आपण डेव्हलप करणार आहे त्याची ऑलरेडी आम्ही प्रोसिजरसुद्धा सुरू करून दिलेली आहे आता येणाऱ्या बजेटमध्ये त्याचं सँक्शन होऊन जाईल आणि जर ते बनाना क्लस्टर झालं तर बऱ्याचशा फॅसिलिटी आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये बना म्हणजे केळीला घेऊन मग तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर कोल्ड स्टोरेज असेल रॅपिंग सेंटर असेल किंवा सॉईल टेस्टिंग लॅब असेल इव्हन जे आपण टिशू कल्चरचे रोप बनवतो त्याच्यावर काही रिसर्च करून अजून शेतकऱ्यांना कमी दरामध्ये कसं ते रोप उपलब्ध होऊ शकेल याच्यावर ह्या सगळ्या गोष्टींवर त्या मध्ये काम केलं जाणार आहे साठी की आपण केळी आपण कशी बाहेर पाठवू शकतो याच्यावर सुद्धा काम केलं जाणार आहे शेतकऱ्यांचे ट्रेनिंग प्रोग्राम सुद्धा त्याच्यामध्ये होणार आहे तर हे सरकारचं क्लस्टरचं जे मॉडेल आहे जे ऑलरेडी आता सहा राज्यांमध्ये सुरू आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये द्राक्षाचं आता सध्या त्यांनी घेतलेलं आहे पायलट प्रोजेक्ट म्हणून आणि याच्यावर सरकार राज्य सरकार प्लस याच्यात पीपीडी मॉडेलवर हे मॉडेल रन करते आहे की चांगले रिझल्ट त्याचे मिळत आहे आणि जी रेल्वेची आता जी आपण डेपोची जागा बघितली की जो आपला इथून यार्ड रेल्वे यार्ड जे आपलं सुरू होतं भुसावळचं त्यालाही याच्यामध्ये कसं उपयोगात आणता येईल तर त्याच्यासाठी पण विचार आम्ही नक्कीच करणार आहे पण बनाना क्लस्टर हे होणार आणि नक्कीच येणारा ह्या वर्षभरात किंवा म्हणजे दोन वर्षात याच्यावर काम बऱ्यापैकी पूर्ण होईल बागायतदार मंडळाने एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलं की जे व्याकरण जातात ते बनवून घातले जात आहेत त्याच्यामध्ये बघा असं काही होणार नाहीये जिथे जिथे शेतकऱ्यांना वॅगन पाहिजे दुसरा सॉरी रावेरला पण आपण सुरू करून दिलं कारण शेतकरी का स्वतः जाऊन तर करू शकत नाही त्याला शेवटी रेल्वेकडनं परमिशन आणणं तिथे क्लिअरन्स घेणं हे सगळं आपणच करून दिलेलं आहे आणि जिथे जिथे गरज वाटते तिथे आपण शेतकऱ्यांना मदत करतोच आता निंबोऱ्याला त्यांना अपेक्षित होतं की आम्हाला पण इथे वॅगन दिल्या पाहिजे आपण दोन दिल्या अजून कोणाला जिल्ह्यात कुठे वाटत असेल तर आम्ही लोकप्रतिनिधी त्याचा पाठपुराव करून ते फॅसिलिटी उपलब्ध करूनच त्यांना ते पण आता सध्या जो प्रश्न निर्माण झालेला आहे त्या संदर्भात तुमच्या विरोधात पण तुमच्याकडे वातावरण निर्मिती करताय की रक्षातांनी प्रयत्न केले नाहीत रेल्वे कसले सुरू होणार नाही कसले वॅगन संदर्भातला वॅगन सुरूच आहे ना कुठे बंद कुठे आहे वॅगन ऑलरेडी सुरू आहे भुसा दर आठवड्याला चार गाड्या जात आहे आपल्या दिल्लीला हे बघा तुम्हाला मी एक विषय सांगते कोण करते आमच्यापर्यंत माझ्यापर्यंत असं लेटर आलं नाही आणि कधी तुम्ही डीआरएम कडे जाऊन माहिती घेऊ शकतात की आम्ही कोणी लोकप्रतिनिधीने आतापर्यंत असं काही पत्र दिलं किंवा फोन केला की वॅगन बंद व्हावी आमची तर उलट इच्छा आहे की जास्तीत जास्त केळी इथून बाहेर गेली पाहिजे जेणेकरून आपलंही मार्केट एक्सप्लोअर झालं पाहिजे कारण की इथल्या व्यापाऱ्यांवर अवलंबून राहून चालणार नाही शेतकऱ्यांना कारण की जो भावाचा जो डिफरन्स येतो जेव्हा शेतकरी स्वतःचा माल स्वतः बाहेर मार्केटमध्ये जाऊन विकेल तर दोन पैसे त्याला जास्त मिळणारच आहे आज जर तुम्ही मागचा पाच सहा वर्षाचा जर रेकॉर्ड बघितला तर ह्या पाच सहा वर्षांमध्ये बऱ्यापैकी आता शेतकरी स्वतःहून आपलं आपलं मार्केट सर्च करून तो डायरेक्ट मोठ्या व्यापाऱ्यांना त्याचा माल देऊ लागलाय म्हणजे जे इथले मीडिएटर होते आता बऱ्यापैकी कमी झालेले आहे आणि हळूहळू हा ट्रेंड तुम्ही बघितला तर आता रावेर झालं यावर झाला तर चोपड्यापर्यंत सुद्धा आलेलं आहे जामनेरकडची पण आता बरीचशी केळी बाहेर जाते त्याच्यामुळे असं कधीच होणार नाही की कोणाच्या सांगण्यावर ना आम्ही ते बंद करू आमची तर पूर्ण तयारी आहे की जास्तीत जास्त रेल्वेच्या गाड्या इथून गेल्या पाहिजे आणि रेल्वे डिपार्टमेंटला पण तो एक बिझनेस कमर्शियल त्यांचा पण व्ह्यू आहे त्यांना सुद्धा बिझनेस मिळतो ते कशाला बंद करतील आणि याच्यात पॉलिटिकली असं काही होणार नाही जेव्हा गाडी सुरू केली आम्ही तेव्हा असं कधीच बघितलं नाही की राष्ट्रवादीचा सेने की सेनेचा आहे की काँग्रेसचा आहे शेवटी आम्ही शेतकरी म्हणून काम करतो तो कोणत्या पक्षाचा आहे किंवा विरोधक आहे याच्याशी आम्हाला घेणं देणार नाही शेतकरी आहे त्याला मदत करायची हेतूने काम करतोच कुठल्या उपस्थितीत एक पहिली राज्यमंत्री म्हणून आणि तुमच्या अधिकारी केंद्राचे बेजबाबदारपणे माहिती देत होते तुम्ही सांगितलं ना त्यांच्यावर ऍक्शन घेऊच नक्की आता मी तर तुम्हाला नॅशनल हायवेच आताच सांगितलं की ऑफकोर्स त्या गडकरी आम्ही गडकरी साहेबांना भेटून त्या अधिकाऱ्यांबद्दल तक्रार करणारच आण रेल्वे बघा रेल्वेचं पण मी सांगितलेलं आहे कलेक्टर साहेब पण बोलतील डीआरएम साहेबांना माझं सुद्धा पत्र जाईल की इथून पुढे अशा चुका होता कामा नाही जे अपेक्षित अधिकारी आहेत तेच इथं मीटिंगमध्ये उपस्थित राहिले पाहिजे जेणेकरून आम्हाला उत्तर व्यवस्थित भेटतील वंदे भारतचं प्रपोजल असं आहे की वंदे भारत याच्या आधी म्हणजे पूर्वी ज्या काही सुरू झालेल्या आहेत तर भारत सरकारचा हा दृष्टिकोन होता की जे तीर्थक्षेत्र आहे त्याला अनुषंगाने वंदे भारत आतापर्यंत सुरू झालेला आहे कारण की त्याला काही ना काही माध्यम पाहिजे होतं आणि आपण सुद्धा आपला प्रस्ताव दिलेला आहे कारण की आपण जळगाव म्हणजे आता मुक्ताईचं मंदिर आपल्याकडे मेन आहे इथे तर भुसाळवरनं किंवा जळगाववरनं पण वंदे भारत ही ट्रेन सुरू झाली पाहिजे की जेणेकरून आता ती कनेक्ट कशी करणार शेगावला पण कनेक्ट करू शकतात इथे दर्शन होऊ शकतं मुक्ताईचं दर्शन होऊ शकतं तर अशा कनेक्टिव्हिटीने आपण तो रिपोर्ट पाठवलेला आहे आणि नक्कीच ती पण लवकर सुरू होईल त्याच्यानंतर आपण भुसावळ पुणे ट्रेन सुरू करण्यात यावी त्याच्यासाठी प्रपोजल आपण दिलेलं आहे ते, ते फायनल स्टेजमध्ये आहे त्याच्यानंतर फ्लाईटचं पण तुम्ही मागच्या आठवड्यात बघितलं असेल की इथून पुण्यासाठी कनेक्टिव्ह कनेक्टिव्हिटी वाढली पाहिजे आता सुरू तर प्रायमरी बेसेसवर झालेली आहे जर चांगले पॅसेंजर मिळाले टायमिंगचं शेड्यूल आता आम्ही करतोय की सकाळ एक तर सकाळी देण्यात यावी किंवा संध्याकाळी की जेणेकरून जाणाऱ्या येणाऱ्यांना पण सोयीचं होईल जर चांगला रिस्पॉन्स मिळाला तर त्याचे पण आपण जे ट्रीप आहे ते पण आपण वाढू तिरुपतीसाठी आपण दिलेलं आहे आणि हळूहळू तुम्ही पण मीटिंगमध्ये ऐकलं असेल की एअरपोर्ट जर आपलं व्यवस्थित रुटींगमध्ये येऊन गेलं तर नक्कीच भविष्यामध्ये एअरपोर्टचं पण डेव्हलपमेंट आपण अजून वाढवू शकतो की जेणेकरून अजून जास्त फ्लाईट इथे येतील एक चांगलं म्हणजे एक्सपोजर आपल्याला भेटेल आणि हे एकदा झालं तर मला माझं गेसिंग आहे की मग इंडस्ट्रीज ला पण एक चांगली चांगलं त्या माध्यमातून मिळू शकते कारण की कोणती पण इंडस्ट्रीज आणायची असेल तर तो आधी तेच बघतो की कनेक्टिव्हिटी काय आहे इथे रस्ते हायवे किंवा रेल्वे किंवा एअर कनेक्टिव्हिटीलाच आधी प्राधान्य दिलं जातं जर ते झालं तर भविष्यामध्ये चांगला स्कोप आपल्या जळगाव जिल्ह्याला मिळू शकतो प्रश्न सर्वेंवर विश्वास ठेवत नाही कामांवर विश्वास ठेवणं आमच्या जागा जास्त निवडून येतील चला तुम्ही सगळे आले त्याच्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार